आनंदधाम, आपल्या विश्वासाचे घरकुल. आमची वैशिष्ट्ये: मजबूत RCC बांधकाम, वुडन मेन डोअर, सोसायटीची विहीर आणि बोरवेल, वॉटर प्युरिफायर आणि CCTVची सुविधा, तसेच गॅस कनेक्शन जोडणी. 1 BHK 1 room kitchen, प्रदूषणापासून दूर असं निवांत ठिकाण, अर्थात आनंदधाम. आमचा पत्ता kudal vengurla रोड, मथुरा आर्केडच्या मागे, उत्कर्ष नगर, kudal. संपर्क 9821217000.
महाराष्ट्राचा आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे, तुमचे आमचे प्रेरणास्थान महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, केंद्रीय माजी मुख्यमंत्री, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार, आमचे नेते आदरणीय राणेसाहेब, महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, sindhudurg जिल्ह्याचे लोकप्रिय लाडके कार्यसम्राट आणि हिंदू रक्षणार्थ ज्यांनी वाहून घेतलेलं असे नेतृत्व आदरणीय नितेशजी राणे साहेब, आदरणीय वहिनी ज्यांचा वाढदिवस आहे आणि त्याचं औचित्य साधून या ठिकाणी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, ते या kudal मालवणचे लोकप्रिय कार्यसम्राट असे आमदार आदरणीय निलेशजी राणे साहेब, उपनेते आंग्रे संदीप कुडतडकर, आमचे बाळू कुबल, सुरेश आचरेकर, संजय पडते, दीपलक्ष्मी पडते, महिला जिल्हा प्रमुख सौ कुडाळकर, दीपक पाटकर, व्यासपीठावर सर्वच उपस्थित मान्यवर बंधू भगिनी पत्रकार मित्रांनो, उद्या 17 तारीखला निलेशजींचा वाढदिवस होता. आम्ही फोनवरती त्यांच्याशी संपर्क साधला, साहेब आम्हाला यावेळी मालवण बोर्डिंग येथे तुमचा वाढदिवस साजरा करायचा आहे, आम्हाला वेळ द्या. निलेशजी म्हणाले महाराष्ट्र विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे आणि माझा वाढदिवस सोमवार या दिवशी येतो आहे, त्यामुळे मी एक लोकप्रतिनिधी आहे, मला त्या ठिकाणी हजर राहिलं पाहिजे, मला कामकाजावरती लक्ष देऊन माझ्या मतदारसंघामध्ये जे मूलभूत जे प्रश्न आहेत ते त्या ठिकाणी मांडले पाहिजे. आम्हाला राणे साहेबांनी शिकवण दिली आहे की कामकाजाचा वेळ असताना अन्य गोष्टी करायचे नाही, मी तुम्हाला रविवारचा टाइम देतो. आणि त्याप्रमाणे रविवारचा आम्हाला हा वेळ निलेशजीने दिला, उद्या अधिवेशन असल्यामुळे. आणि आपल्याला माहिती आहे गेले 3 महिने निलेशजी या मालवण कुडाळमधून निवडून आल्यानंतर कशा प्रकारे काम करतायत हे आपल्याला आता 5 ST दिसत आहेत नवीन. हे 5 ST निलेशजींच्या माध्यमातून पालकमंत्री नितेशजी राणे असतील, राणे साहेब असतील, यांच्या माध्यमातून आपल्याला नवीन 5 ST या 3 महिन्यामध्ये निलेशजींनी आम्हाला मिळवून दिले, एक अँब्युलन्स दिली. अनेक प्रश्न, मुंबई गोवा रस्ता असो, मच्छीदारांचे प्रश्न असो, प्रत्येक प्रश्नावरती अभ्यासपूर्वक भाषण विधिमंडळमध्ये करताना आपल्याला सर्वांना पाहायला मिळेल. आज आपण संपूर्ण sindhudurg जिल्ह्यामध्ये फिरत असताना प्रत्येक जण म्हणतोय, गेल्या 10 वर्ष आम्ही चूक केली, अतिशय हुशार आणि बुद्धिवान आणि कर्तव्य दक्ष असा आमदार आम्ही खरोखरच आता आम्ही निवडून दिले आहे. अशा प्रकारचे उद्गार जेव्हा आम्हाला ऐकायला येतात तेव्हा खरोखरच आमचं ऊर भरून येतं. आज निलेशजी प्रत्येक विषयावरती जेव्हा बोलतात तेव्हा जुने जाणते सुद्धा आमदार मंत्री सुद्धा बघत राहतात, त्यांच्या खांद्याला खांदा देऊन नितेशजी तर किल्लाच लढवतायत. नितेशजींनी पारंपरिक मच्छीमारांना जो 3 महिन्यामध्ये मंत्री झाल्यापासून जो काही न्याय दिलाय, नाही तर पहिले आमदार बोटीवर जायचे आणि बोटी पकडून आणायचे, परंतु नितेशजी साहेबांनी अभ्यासपूर्वक मंत्रीपद घेतल्यानंतर सर्वच पर्सनॅलिटीला योग्य तो धडा शिकवला आणि पारंपरिक मच्छीमारांना खऱ्या अर्थाने ही दोन्ही मुलं राणे साहेबांची आहेत. मला या ठिकाणी मी उदय सामंतच्या अगोदर बोललो, उदय सामंत साहेबांना जायचं आहे, पण मी तुम्हाला मुद्दाम मी तुमच्या आधी बोललोय. निलेशजींना शिंदे साहेबांनी तिकीट दिलं आणि या 3 महिन्यामध्ये शिवसेनेचं जे वातावरण निलेशजींनी केलं आहे, निलेशजींच्या नेतृत्वाखाली जी शिवसेना उभी राहत आहे, कारण तुम्ही एक महत्वाचा घटक आहे शिवसेनेमध्ये शिंदे साहेबांबरोबर. आम्हाला 2-2.5 वर्षामध्ये आम्हाला मंत्रीपद पाहिजे आहे त्या कोट्यातून, म्हणून तुम्हाला मी या ठिकाणी थांबवलंय. आमचे आमदार या ठिकाणी कष्ट करतायत, संघटना वाढवतायत. आपल्याला या जिल्ह्यामधला फरक शिमगा रोमाट प्रत्येक गावामध्ये असताना सुद्धा वेळेवर लोक आशीर्वाद देण्यासाठी निलेशजींना आलेत. प्रत्येक गावामध्ये आज शिमग्याचे उत्सव आहेत, होळीचे उत्सव आहेत, निशाणा बाहेर पडलेली आहेत. त्यामुळे तुम्ही हे बघितलं पाहिजे की निलेशजी ज्याप्रमाणे काम करतायत त्यामुळे तुम्ही शिंदे साहेबांना या ठिकाणी जाऊन ते सगळं पोचवलं पाहिजे. आणि आमच्या कार्यकर्त्यांची आग्रह आहे, 2.5 वर्षामध्ये जे परिवर्तन होणार आहे, खाती बदल होत असतील त्या खात्यामध्ये निलेशजी मागणार नाही, पण आमचा हक्क आहे. जर तुम्हाला शिवसेना या ठिकाणी मजबूत होई पाहिजे असेल तर निलेशजींना तुम्हाला आशीर्वाद द्यावाच लागेल. यासाठी मी तुमच्या अगोदर जरा बोलतोय. तुम्ही वेळात या ठिकाणी देऊन आलात. राणे साहेबांची दोन्ही मुलं आहेत. आज मला खऱ्या अर्थाने या sindhudurg जिल्ह्यामध्ये 90 मध्ये राणे साहेब आले आणि पक्ष महायुतीचा कुठचाही असो, मी ठामपणे सांगू शकतो, मी तरी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख असलो तरी आम्ही राणे साहेबांच्या इशाऱ्यावरती चालणारी माणसं आहोत. राणे साहेब जे बोलतील, जे सांगतील तेच आम्ही करणारी माणसं आहोत. त्यामुळे हे सगळं ह्या जिल्ह्यातलं जे राजकारण आहे, हे जे कार्यकर्ते आहेत, हे राणे साहेबांच्या शब्दावरती एक संघ चालणारी ही सगळी मंडळी आहे, हे मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगेन. राणे साहेब म्हणजे आमचं कुटुंब आहे. आम्हाला राणे साहेबांनी कुठलाही आदेश द्यायचा आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी तो पालन करायचा. त्यामुळे इथे महायुती जरी असली तरी अंतिम राणे साहेब जे सांगतील तेच या ठिकाणी होणार. कोणीही लक्ष्मी रेषा राणे साहेबांच्या आदेशाशिवाय ओलांडू शकत नाही, एवढं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि आज निलेशजींच्या वाढदिवसाला मोठ्या संख्येने या kudal मालवणची या ठिकाणी जनता या ठिकाणी उपस्थित राहिली आहे.
इनबिल्ड केला इनबिल्ड.
मी सर्वांना धन्यवाद देतो आहे. शिमग्याचा उत्सव असताना सुद्धा निलेशजीने 3 महिन्यामध्ये जे काम केलं आहे त्याला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही संध्याकाळी 5 वाजल्यापासून या मैदानावरती उपस्थित राहिला. निलेशजींना आता आनंद वाटेल की मी जे काम करतोय ते अजूनही तळमळीने तुमच्यासाठी मला काम करायला पाहिजे, हे उत्तेजन, उत्साह तुम्ही निलेशजींमध्ये तुम्ही निर्माण केला असं माझं म्हणणं आहे. मी निलेशजींच्या वाढदिवसाला परमेश्वराला प्रार्थना करीन की निलेशजींना दीर्घ आयुष्य, उत्तम आरोग्य द्यावं. त्यांच्या नेतृत्वाखाली या sindhudurgaतली जी संघटना आहे ती भक्कमपणे शिवरायांनी बांधलेल्या संघटनेप्रमाणे उभी राहो आणि त्यांना यश यावं एवढं सांगतो आणि माझं प्रास्ताविक थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम.